चामुंडाय विचे. ॐ ऐं ह्रीं क्लीं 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 चामुंडाय विचे. ॐ ऐं ह्रीं क्लीं।
सर्किट बेंच झालं, आता IT park होणार. आपलं kolhapur आता मेट्रो सिटी होणार. kolhapurपासून हाकेच्या अंतरावर वडणगेमध्ये बुक करा सर्व सोयींनी युक्त प्लॉट आता फक्त 7 ते 9 लाखात. आजची गुंतवणूक हे उद्याचा मोठा फायदा असेल. बुकिंगसाठी संपर्क गोमटेश डेव्हलपर्स 9404539293 आणि 9890829293.